आत्ताचा आपला जो विषय आहे तो खरंच गांभीर्याने घेण्याचा विषय आहे, कारण मी एक तिशीतली मुलगी आहे, म्हणजे 32 वर्षाची मी मुलगी आहे. त्यामुळे यंग जनरेशन आणि ओल्ड जनरेशन या दोन्हीच्या मधल्या टप्प्यावरती आम्ही मुली आहोत असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. तर ह्या ह्याच्यात आम्हाला असं जाणवतंय की आम्ही ज्यावेळेस स्कूलमध्ये होतो, काही गोष्टींचे अट्रॅक्शन असतं टीनेजर्स म्हणून, काही गोष्टींची आपल्याला ज्यावेळेस बाहेर येतो, माझी गर्ल्स स्कूल होती, त्यामुळे ज्यावेळेस आम्ही कॉलेजला जायला लागलो त्या गोष्टी नवीन असतात. सुदैवानं मी पेठेत वाढले, तालमीत वाढले, मला मुलांचं काही नवीन नव्हतं, पण बऱ्याच जणींना त्या अट्रॅक्शनमध्ये काही गोष्टी घडत असतात. त्यामुळे असं म्हटलं जातं की समाजात छेड काढणाऱ्या मुलांना शिक्षा व्हायलाच पाहिजे, पण आपल्यालाही माहिती पाहिजे की आपल्या मर्यादा काय आहेत, आपल्यालाही माहिती पाहिजे की कुणाबरोबर किती रिलेशन डेव्हलप करायचं. आज आम्ही सगळ्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करते. मी स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहे. मी कॉलेजमध्ये एकटी मुलगी होते सगळ्या मुलांच्यात. मला ऍडमिशन घेताना थांबवलं होतं, सर म्हणत होते मुलगी कशी घेणार, माझ्या पप्पांनी सांगितलं की सगळ्या मुलांच्यात ही मुलगी टॉपला येणार आणि मी फायनल इयरला कॉलेज टॉपर म्हणून आले. त्यावेळेस माझ्या डीननी ते सांगितलं की हिला ऍडमिशन आम्ही देत नव्हतो, पण हिच्या वडिलांच्या कॉन्फिडन्सवर आम्ही तिला ऍडमिशन दिलं. पण मला कधीच इन्सिक्युरिटी नाही वाटली काम करताना. मी निपाणीला एकटी बसनी जाणार, एकटी येणार आणि मी माझा अभ्यास करून माझ्या माझ्या कामी लागणार. त्या गोष्टींकडे अट्रॅक्शन ज्यावेळेस वाढतं, ज्यावेळेस आपण कम्युनिकेशन चुकीच्या मार्गावरती करायला लागतो, त्यावेळेस आपल्यामध्ये काही गोष्टी नको त्या घडायला लागतात. काही म्हटलं ते बरोबर आहे, एकत्र ज्यावेळेस कुटुंब असतं त्यावेळेस आपल्यावरती काही प्रमाणात आपल्या घरच्यांचं बंधन असतं किंवा लक्ष असतं, त्यावेळेस ती मुलगी घाबरत असते. आत्ताच्या जगात ना घरच्यांची भीती ना समाजाची भीती. आम्ही मॉडर्न होतोय, पण मॉडर्नायझेशनकडे जाताना आपली संस्कृती, आपल्या मर्यादा, आपण काय केलं पाहिजे, कुठंपर्यंत कुठली गोष्ट नेली पाहिजे याचं भान एका मुलगीमध्ये, एका मुलग्यामध्ये, एका व्यक्तीमध्ये असणं गरजेचं आहे. आज सोशल मीडियामध्ये ज्यावेळेस आपण रील्स स्क्रोल करतो, इव्हन आम्ही ज्यावेळेस फेसबुकवरती रील्स स्क्रोल करतो, काही रील्स ह्या समोर येत असतात कारण ते पेड प्रमोशन असतात, त्या आपल्याला नको असल्या तरी त्या आपल्या बफरिंगमध्ये येतात. काही जण आपण ते स्क्रोल करून टाकतो, काही जण ते स्पेसिफिक बघतो. त्यामुळे आजच्या ह्याच्यामध्ये मुलांना ह्या जे जेनझी जनरेशन आपण म्हणतोय, या जेनझी जनरेशनला काहीच नाही लपलेलं, त्यांना काहीच नवीन नाही आणि त्यांना काही नवीन वाटत पण नाहीये. याचा बळी काही निष्पाप मुली पण जातात. याचा बळी असा होतोय की आता लग्न संस्कृती टिकत नाही, रिलेशन्स लग्नापर्यंत जात नाहीत, की फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो डीपीला लावून होत नसतो, फक्त राजमाता जिजाऊंची जयंती होऊन नसते, त्यांचे विचार आपल्यात घेण्याची गरज आहे.